घरफोडी करून लाखो रुपयांच्या दागिन्यांवर अट्टल चोरट्याने मारला डल्ला. बावड्यातील चोरट्याकडून वीस लाखाचा मुद्देमाल जप्त. कसबा बावडा येथील अट्टल चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली. सागर भगवान रेणुसे, वय छत्तीस, राहणार गोळीबार मैदान, कसबा बावडा असं त्याचं नाव आहे. पेट्रोल चोरताना सापडलेल्या या चोरट्याकडून पोलिसांनी तब्बल एकशे पंच्याहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने आणि दोन किलो सहाशे बावन्न ग्रॅम चांदीचे दागिने असा वीस लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी ही कारवाई केली.
कोल्हापूर शहरातील कसबा बावडा परिसरात गेल्या काही महिन्यात घरफोड्या वाढल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस चोरट्यांच्या मागावर होते. रात्रीचे पेट्रोलिंग करत होते. पोलीस निरीक्षक कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, सोमराज पाटील, वसंत पिंगळे यांना रेणुसे हा घरफोड्या करत असल्याची माहिती मिळाली. त्याच्याकडे पोलिसांनी सखोल चौकशी केली असता त्याने घरफोड्या केल्याची कबुली दिली. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्यांनी सन दोन हजार एकवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत चौदा घरफोड्या केल्याचं उघडकीस आलं आहे. रेणुसे हा कसबा बावड्यातील एका बँकेत सफाईचं काम करत होता. हे काम करता करता तो घरफोड्या करत होता. चार दिवसापूर्वी बावड्यातील एका अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये दु दुचाकीतील पेट्रोल चोरताना तरुणांनी त्याला चोप दिला. त्यानंतर रेणुसे याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी त्याला खाक्या दाखवताच त्याने घरफोड्या केल्याची कबुली दिली. गेल्या चार वर्षापासून त्याने घरफोडीतील सोन्या चांदीचे दागिने आणि चोरलेली रोकड घरात ठेवली होती. पोलिसांनी त्याच्या घरातून मुद्देमाल जप्त केला.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.